आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय आमदार अभिजित पाटील साहेब, तसेच सर्व उपस्थित मैत्रिणी आणि सर्व बंधू भगिनींनो, मस्के सर, खरंच आजचा हा दिवस आमच्या सर्व महिलांसाठी अभिमानास्पद आहे. आणि सगळ्यात पहिल्यांदा मी मस्के सरांचं अभिनंदन करते की भोस्यासारख्या गावामध्ये फक्त आणि फक्त महिलांची पतसंस्था होती आहे आणि ह्या सगळ्या महिला एकत्रित येऊन पतसंस्था स्थापन करतात आणि त्यासाठी पुरुष मंडळी त्याला सपोर्ट करतात. ही खूप आणि खूप विशेष गोष्ट आहे, कारण की भोसे हे गाव हे म्हणजे महिला घरातून बाहेर पडण्यासाठी खूप कठीण परिस्थिती आहे या गावामध्ये, कारण की मोळा पद्धती आहे या गावामध्ये. आबा, एकोणीसशे शहाण्णव साली जेव्हा मी इथे एक महिला मंडळ स्थापन केलं तेव्हा एक कार्यक्रम घेतला होता, तर फक्त मोजून चार महिला या कार्यक्रमाला आल्या होत्या आणि त्याचं रूपांतर आज हजारो महिला कार्यक्रमाला येतात. हे खूप आणि खूपच महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. आणि आतापर्यंत महिला स्वतःचा बिझनेस उभारण्यासाठी झगडत होती, आज एक महिला ती बिझनेस उभा करण्यासाठी तिला मदत करण्यासाठी उभी राहते आणि त्यासाठी सर्व पुरुष मंडळी, भोशातील सर्व पुरुष मंडळी ही उपस्थित सर्वजण तुम्ही त्याला प्रेरणा देण्यासाठी उपस्थित राहता. ही खरंच आणि खरंच आमच्या महिलांसाठी खूप गौरवास्पद गोष्ट आहे. आणि एवढ्या बिझी शेड्यूलमधून आबा त्यांचा वेळ आमच्यासाठी देत आहेत आणि आज भाऊबीज आहे. आत्ताच आमच्या ताईंनी सांगितलं की हा बंधू आमच्या हा पाठीवर हात थाप टाकणारा असेल तर आम्ही कुठेही कमी पडणार नाही आणि आमच्या ह्या मुली सुद्धा कुठेच कमी पडणार नाहीत. त्याचप्रमाणे आम्हाला एक वेगळ्या प्रकारची आज एनर्जी या तुमच्या सगळ्या समुदायाकडून मिळत आहे. पहिल्यांदा मी या पतसंस्थेच्या चेअरमन वैशालीताई मस्के आणि सचिवा वनिताताई कोरके तसंच सर्व संचालक मंडळांचं विशेष अभिनंदन करते. आणि माझ्या भाषणाचे एक दोन शब्द आबा की पतसंस्था स्थापन करतो तेव्हा या पतसंस्थेतून महिलांसाठी काय करता येतं, तर तुम्ही आतापर्यंतचे जे काही माझा अनुभव आहे, शहाण्णव सालापासून आपण महिलांच्या सक्षमीकरणासाठी काम करतो, तर त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा हे डॉक्टर पेशा असताना सुद्धा ह्याच्यामध्ये का उतरावंसं वाटलं, की समाजकारण का करावंसं वाटलं. ॲक्च्युली तर आमचा पिंड हा प्रॅक्टिस करणं, पेशंटला बरं करणं हा असतो, परंतु हे का वाटलं की समाजामध्ये समाजातील महिलांना सपोर्ट करण्याची गरज का वाटली, तर असं एक प्रसंग असे काही आयुष्यात आले की इतका आजार वाढला तरी महिला स्वतःहून दवाखान्यामध्ये येत नव्हती. तेव्हा तिला बऱ्याचदा सांगितलं की तुम्ही पहिल्या स्टेपचा आजार असेल तेव्हाच तुम्ही दवाखान्यामध्ये या, की तुमचा आजार फक्त आणि फक्त औषधावर बरा होऊ शकतो. पण कितीतरी वेळा जरी सूचना दिल्या तरी ती महिला येत नव्हती. त्यावर विचार केला तर ती आर्थिकदृष्ट्या सक्षम नाही हे त्याचं रिझन होतं. जेव्हा पुरुष मंडळी तिला दवाखान्यामध्ये आणेल तेव्हाच ती तिचा स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देऊ शकते किंवा स्वतःचा उपचार करून घेऊ शकते. त्या दिवसापासून माझ्या या कामाची सुरुवात झाली की या महिलांना जोपर्यंत आर्थिक सक्षम सक्षमता येत नाही किंवा ह्या जेव्हा स्वतःचे निर्णय स्वतः जर घ्यायच्या असतील तर त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्या पाहिजेत आणि हेच इथे आपल्याला या पतसंस्थेतून दिसून येत आहे. आणि त्यामुळं खरंच मला ज्या दिवशी मस्के सरांनी सांगितलं की आपण इथं महिला पतसंस्था चालू करत आहोत, आमच्या एका सगळ्या ग्रुपमध्ये एवढं आनंदाचं वातावरण तयार झालं मस्के सर. परंतु आज भाऊबीजेसारखा कार्यक्रम, भाऊबीजेसारखा सण असल्यामुळे बऱ्याच महिला माहेरी गेल्यामुळं त्यांची इथं आपल्याला उपस्थिती जाणवत नाही, नसेल तर आज हजारो महिला इथे उपस्थित राहिल्या असत्या, कारण भोसे आणि भोसे परिसरातील महिला खूप ऍक्टिव्ह झालेल्या आहेत. आबा, आता आमच्या बचत गटातून आम्हाला लिमिटेशन असतात की हा या महिलेला काहीतरी उद्योग करायचा आहे, परंतु तो लघु उद्योगापर्यंतच मर्यादित राहतो. त्यासाठी आम्ही सगळ्या महिलांनी भोशातल्या एकत्रित येऊन एक मिनी बँक स्थापन केली आणि मिनी बँकेतून आम्ही त्यांना एक लाख ते दोन लाखापर्यंत कर्ज द्यायला चालू केलं. आणि हे भोसे पाटीला जे सगळे उद्योग दिसतात त्यातले हे कितीतरी उद्योग आमच्या महिलांचे आहेत, महिलांच्या मुलांचे आहेत किंवा त्यांच्या फॅमिली मेंबरचे आहेत. जेव्हा सुरुवातीला बचत गट स्थापन केला तेव्हा आम्हाला खूप सारं नावं ठेवलं गेलं भोशातून की ह्या रिकामटेकड्या महिला आहेत आणि काहीतरी करत बसतात. महिलांना खूप त्रास झाला मीटिंगला येण्यासाठी, परंतु आज अशी परिस्थिती आहे की हीच पुरुष मंडळी आमच्या महिलांना मीटिंगला येण्यासाठी गाडीवर आणून सोडतात आणि ह्या महिलांनी सुद्धा न डगमगता त्यांचा डिसिजन आणि बँकिंग व्यवहार शिकून घेतले आणि त्यात सगळ्यात कळस गाठलेला आहे तो आजच्या या महिला पतसंस्थेने. त्यासाठी सगळ्या महिलांनी एकदा मस्के सर आणि मस्के मॅडमसाठी जोरदार टाळ्या. दुसरं असं की आबा, आम्हाला तुमची पण इथं डीव्हीपीची पतसंस्था आहे. आमचे काही महिला काही महिला एवढ्या पुढे गेलेल्या आहेत की फोर व्हीलर घेऊन आज त्या मिटिंगला येत आहेत. मग त्या महिलाची आज अपेक्षा वाढलेली आहे की आम्हाला पाच लाखापर्यंत कर्ज मिळालं पाहिजे. तर आम्हाला आबा, आमच्या सगळ्या महिलांच्या वतीनं मी तुम्हालाही विनंती करते की तुमची डीव्हीपीची पण इथं एक शाखा आहे, तर त्यातूनही तुम्ही आमच्या महिलांना मदत करणं अपेक्षित आहे. आमच्या बचत गटातील महिलांसाठी तुमच्यातर्फे काहीतरी आम्हाला योजना काहीतरी राबवणं अपेक्षित आहे. तसेच या महिला जर एवढ्या ऍक्टिव्ह असतील आणि उद्योग उभा करायला जर तयार असतील तर त्यांना मार्केटिंगसाठी कुठं तर सपोर्ट अपेक्षित आहे. त्यासाठी पंढरपूर सारख्या ठिकाणी आबांनी आम्हाला आमच्या महिलांना बचत भवन किंवा यासारखी काहीतरी मार्केटिंगच्या दृष्टीने आम्हाला मदत करणं अपेक्षित आहे. सगळ्या महिलांच्या वतीनं माझी मागणी आहे की आबांनी आम्हाला पंढरपूर सारख्या ठिकाणी बचत भवन उभा करण्यासाठी काहीतरी सपोर्ट करावा आणि आमच्या ह्या ऍक्टिव्ह महिलांना पुढे नेण्यासाठी आमच्या ह्या बंधू नक्कीच सपोर्ट करतील अशी आशा व्यक्त करते, कारण की आज भाऊबीजेचा सण आहे आणि आबांना आमची इच्छा पूर्णच करावी लागेल. आणि दुसरं असं की आमच्या आबांच्या सोबत आमची वहिनी पण आज असती तर ह्याला चार चांद लागले असते, पण काही कारणासाठी आमची वहिनी आज उपस्थित नाहीये. तर वहिनींना पण आमच्या सगळ्या भगिनींच्या वतीने शुभेच्छा सांगा आबा. तसेच असं बोललं जातं की बायका काय करू शकतात, आम्ही ह्याला उत्तर देत नाही. बायका काय करू शकतात, बायका काय करू शकतात हे आज आमच्या महिलांनी कृतीतून तुम्हाला दाखवून दिलेलं आहे. तर जर कोणी म्हणत असेल की बायका काय करू शकतात, तर त्याचं हे उत्तम उभार उदाहरण आहे की बायका काय करू शकतात. आज आमच्या या मुली तुम्हाला त्यांच्या अभ्यासातून दाखवून देत आहेत की बायका काय करू शकतात, बायका काही पण करू शकतात. जेव्हा बायका आमच्या इथं पतसंस्था स्थापन करतात, जेव्हा त्या व्यवहार करायला चालू होतील तेव्हा सुद्धा मॅडम तुम्हाला अशी उत्तर येतील की आम्ही कर्ज भरत नाहीये, बायका काय करू शकतात. पण त्यासाठी सुद्धा बायका आमच्या आमच्या बायकांना कायदे माहीत आहेत, त्यांना वसुली कशी करायची हे पण माहीत आहे. कारण या ह्या स्वतः स्वतःचे व्यवहार सगळे करतात, बचत गटाच्या माध्यमातून त्या स्वतः बँकेत जातात, महिलांसाठी काय कायदे कानून आहेत ह्याचं त्यांना नॉलेज आहे. कारण की ये या सगळ्या माझ्या रखुमाई फाउंडेशनला तर जवळजवळ शंभर बचत गट अटॅच आहेत. तर या शंभर बचत गटातल्या महिलांना सगळ्यात प्रथम आम्ही अँड्रॉइडचं प्रशिक्षण दिलेलं आहे. अँड्रॉइडचं प्रशिक्षण कशासाठी, तर जेव्हा आपण त्यांना आर्थिक मदत करतो, त्यांना आपण बिझनेसचं ट्रेनिंग देतो, तेव्हा त्यांना मार्केटिंगला सुद्धा सपोर्ट करणं तेवढंच गरजेचं आहे. आणि जर मार्केटिंग करायचं असेल तर सोशल मीडिया त्यांना हाताळता आला पाहिजे. आणि हा सोशल मीडिया हाताळता येण्यासाठी आम्ही प्रथमतः आमच्या बचत गटातील महिलांना अँड्रॉइडचं प्रशिक्षण दिलं. त्याच्यामुळे ज्या ज्या महिलांना आम्ही आमच्या संस्थेतून कर्ज देतो तेव्हा ती महिला त्याचं कर्ज फेडण्यासाठी सक्षम असते जेव्हा तिचा उद्योग चालतो. त्यामुळे सर एक विनंती आहे की पतसंस्था काढल्यानंतर तिला उद्योग उभारण्यासाठी ट्रेनिंगची गरज असते, त्याचबरोबर तिला मार्केटिंगचा पण सपोर्ट हवा असतो. तर यासाठी सुद्धा आपण कोलॅबरेशन करून काही पुढे जाऊ शकतो. आतापर्यंत आपण एक संचालक म्हणून सुभाष देशमुख साहेबांची जी पतसंस्था होती त्या पतसंस्थेच्या माध्यमातून आपण मेणबत्त्या तयार करणे, द्रोण पत्रावळीचं प्रशिक्षण, त्याचबरोबर आपण एक दोनशे महिलांसाठी गारमेंटचं ट्रेनिंग दिलं होतं. आणि या सगळ्या महिलांना ट्रेनिंग देऊन मग त्यांना आपण आर्थिक मदत केलेली होती की जेणेकरून त्यांचा व्यवसाय चालला पाहिजे, त्या त्यांच्या व्यवसायामध्ये एक्सपर्ट असल्या पाहिजेत. आणि त्याचबरोबर त्या महिलांना आपण मार्केटिंगसाठी सुद्धा मदत केलेली होती. आणि हे सगळं ट्रेनिंग आपण एक्सपर्ट लोकांकडूनच दिलेलं होतं की सुप्रियाताईंची आपण त्यावेळेस मदत घेतलेली होती. सुप्रियाताईंनी ज्या सगळ्या उत्तम उत्तम मशीन्स आहेत त्या आपल्यासाठी अवेलेबल करून दिल्या होत्या करकंब भोसे आणि परिसरातील महिलांसाठी. त्याचबरोबर त्यांच्या विद्या प्रतिष्ठानच्या ड्रेसच्या ऑर्डर त्यांनी या महिलांना दिलेल्या आहेत. त्यामुळे त्यांना नुसत्या मशीन देऊन आपण थांबलेलो नाही, तर त्यांना आपण मार्केटिंगसाठी सुद्धा आपण त्यांना बाजारपेठ उपलब्ध करून दिलेली आहे. तर या पद्धतीनं जर पतसंस्थेचं काम झालं तर निश्चित आणि निश्चितच बायका ह्याच्यापेक्षा दुप्पट काम करू शकतील आणि ही आशा मला या पतसंस्थेकडून वाटते. त्याचबरोबर आबा स्टेजवर आहेत, आबांची पण पतसंस्था आहे, आबांची बँक आहे, त्या बँकेच्या माध्यमातून पण आबा आमच्या या महिलांसाठी काय ट्रेनिंग देता येते का ते आम्हाला मदत करावी. आमचे सगळे समन्वयक असतात, आमच्यासोबत एकदा तुमचे जे काही टीम असेल त्यांची मीटिंग लावली तर हे पण काम आपण पुढे नेऊ शकतो.
त्याचबरोबर परत एकदा मस्के सर आणि फॅमिली आणि त्यांची टीम या सगळ्यांचं आभार मानते आणि मला इथे बोलवलं, मान सन्मान दिला, त्यासाठी मी परत एकदा त्यांचे आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.